साबुदाणा बटाटा चकली करताना साबुदाणा असा निवडा की त्याच्यामध्ये स्टार्च भरपूर प्रमाणात असलं पाहिजे आणि चकली तुटली नाही पाहिजे. जितका साबुदाणा चांगला तितकी चकली तुमची गरगरीत गोल अशी येणार, अजिबात तुटणार नाही. ह्या उपवासाच्या चकल्या तुम्ही वर्षभरासाठी बनवून ठेवू शकतात किंवा यांना उन्हात न सुकवता अगदी घरामध्ये बनवून जरी ठेवल्यात आणि नंतर तुम्ही उन्हात सुकवल्यात दोन दिवस तरीही या चकल्या वर्षभर टिकतात. तर आज आपण नवीन ट्रिक बघणार आहोत. तर मी योगिता Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी मी साबुदाणा घेतलेला आहे, एक किलोच्या प्रमाणात आहे. शक्य असेल तितकं साबुदाणा चांगल्या क्वालिटीचा वापरा, म्हणजे चकल्यांना अगदी चांगल्या येतात. आता दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आणि फक्त चार ते पाच तासासाठी याला झाकण लावून या पद्धतीने ठेवून द्यायचं, म्हणजे रात्रभर पण ठेवू शकतात. तर मी फक्त चार ते पाच तास हा साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवलेला आहे आणि बटाटे या ठिकाणी चार किलो घेतलेले आहेत. तर चार किलो बटाट्यासाठी एक किलो साबुदाणा अगदी प्रमाणबद्ध आहे. तर पाच किलोच्या प्रमाणात ह्या चकल्या तयार होतात. आता कुकर लावून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी बटाटा छोटा वापरलेला आहे. पन्नास किलोची गोणी घेतली, त्यामध्ये असे छोटे मोठे बटाटे निघले तर तुम्ही चकल्यांसाठी किंवा बटाटा किससाठी वापरू शकतात. तर आता बटाटा सोलून घ्यायचा आहे. बटाटा पण चांगल्या क्वालिटीचा वापरा, म्हणजे ना चकली जी आहे ती व्यवस्थित येते, अजिबात तुटत फुटत नाही. तर बटाटा सोलून घेतला, पा चार किलोच्या प्रमाणात हा बटाटा आहे. आणि साबुदाणा बघू शकता चार ते पाच तासानंतर अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. काहीच गरज पडत नाही याला जास्त वेळ भिजत घालण्याची. बटाटा किसून घ्यायचा आहे, म्हणजे सोऱ्यामध्ये अगदी मस्त चकल्या पडतात. बटाटा जर तुम्ही ठेचून घेतला ना मॅशरने तर चकल्या तुटतात, म्हणजे जेव्हा सोऱ्यामध्ये आपण मिश्रण घालतो त्यावेळेस ना चकल्या व्यवस्थित पडत नाही व त्याचे तुकडे पडतात. आता साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तो बघू शकता स्टार्च किती छान आहे, झाकण न लावता अगदी साबुदाणा वाटता आला. तर आता साबुदाणा बघू शकता आपला वाटून झालेला आहे. ह्याच पद्धतीने सर्व साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्या, बटाटा किसून घ्या आणि मिरची पण हिरवी मिरची वापरू शकता, लाल तिखट वापरू शकता किंवा चिली फ्लेक्स पण तुम्ही वापरू शकता. तर मी इथं हिरव्या मिरच्याच घेतलेल्या आहेत, ह्या पण वाटून घ्यायच्या आहे बारीक. तर बटाटा किसून घेतलेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा वाटून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेणार आहोत, उपवासाचंच मीठ वापरलेलं आहे मी. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर चमच्याने काही व्यवस्थित मिक्स होत नाही, इथं हातानेच मिक्स करावं लागणार आहे.
अगदी सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण चकल्या बनवू ना तेव्हा व्यवस्थित चकल्या आपल्या तयार होतात. तर दुसरी पद्धत म्हटली म्हणजे पाणी उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा. त्या पद्धतीने पण चकल्या बनवतात, त्याही खूप छान होतात. तर बरेच जण त्या पद्धतीने पण चकल्या बनवतात. आता आपण हे मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. आता सोऱ्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. हवं तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून पण चकल्या बनवू शकतात. जे आपल्या दुधाच्या पिशव्या येतात ना त्यामध्ये पण भरून बनवू शकतात चकल्या. मी इथं सोऱ्याचाच वापर केलेला आहे. तर बघू शकता आपण ज्या पद्धतीची चकल्या हव्यात अगदी गोल गरगरीत ह्या चकल्या झालेल्या आहेत, तुटत नाही, काहीच नाही, बिलकुल नाही. तर मी सर्वच चकल्या या पद्धतीने बनवून घेतल्या. घरात एक दिवस वाळत घातल्या आणि त्यानंतर मी ह्या चकल्या उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घेतल्या, म्हणजे आपल्याला वर्षभरासाठी स्टोअर करता येतात. तर ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्या आणि बटाटा किसून घ्या. तुमच्याही याच पद्धतीने चकल्या होतील, अजिबात तुटणार नाही, फुटणार नाही. तर सुकल्यानंतर मी दोन दिवस यांना उन्हात ठेवल्यात आणि त्यानंतर यांना आता डब्यामध्ये भरून घेतल्यात. तर एक डब्बा भरून चकल्या ह्या तयार झाल्यात. तर बघू शकता हा माझा पाच किलोचा डब्बा आहे. तर हा पूर्ण डब्बा भरून ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता तळून बघूयात. अगदी तेलामध्ये टाकल्याबरोबर दुप्पट आपली ही चकली फुलते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे नवीन असतील ना त्यांनासुद्धा जमेल. तर वर्षभरासाठी आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला.